माहेराची
हे माझी लाडकी बहीण योजना खरंच सगळ्यांसाठी एक सन्मानाची योजना आहे. आज छोट्या छोट्या मोलमजुरी करणाऱ्या ज्या महिला आहे त्यांनी त्याचा योग्य उपयोग करतीलच. आणि असेच लाडकी बहीण हा जो शब्द वापरलेला आहे त्यामुळे आम्हाला तो एक अभिमानास्पद आहे. आम्हाला आमचा असाच लाडका भाऊ सदैव आमच्या पाठीशी राहो ही शुभेच्छा आज मी सगळ्यांना देते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अरे आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
एक चांगला कार्यक्रम घेऊन महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जात आहे. मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, कुणालाही लाभापासून आम्ही वंचित ठेवणार नाही. आम्ही जी नियमावली ठरवलेली आहे त्या नियमावलीमध्ये तुम्ही बसला तर तुम्हाला लाभ मिळणार म्हणजे मिळणार. तिथं कुठेही आम्ही अंतर पडून देणार नाही आणि तुमचं रक्षणाच्याही बाबतीमध्ये कुठेही महायुतीचं सरकार कमी पडणार नाही हा शब्द देतो.
आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात महाराष्ट्राच्या महायुती सरकारने देखील महिला सक्षमीकरणाच्या योजना सुरू केल्या. आज आपण पाहतो वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण आपण सुरू केलं. बहिणींचे आशीर्वाद भावांच्याच पाठीशी आहे आणि ज्याच्या मागे ताई त्याचं कोणी काही बिघडवू शकत नाही. त्यामुळे तुमच्या आशीर्वादानं सातत्याने ही योजना सुरूच राहील. आम्ही काही झालं तरी ही योजना बंद करू देणार नाही.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करून दोनच महिने झाले. या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्राने एक नवा इतिहास घडवला. एवढी मोठी क्रांतिकारी योजना जाहीर झाल्यानंतर दोन महिन्यामध्ये महायुती सरकारने या ठिकाणी जे काही लोकांना हवंय ते देण्याचा प्रयत्न केलाय. आपल्या हाताला काम आम्हाला द्यायचं आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून सक्षम करायचं आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना, उद्योग विभागचे मंत्री इकडे आहे, पस्तीस टक्के सबसिडीमध्ये महिलांना फूड ट्रक देता येतो, महिलांना व्यवसाय करायला लोन देता येतं. या ठिकाणी देखील आम्ही एवढंच आमच्या मनामध्ये आहे की माझ्या या बहिणींना, आमच्या या सर्व बहिणींना महाराष्ट्रातल्या आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे.
आली लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.